बोरकरनं जो पहिल्या महिन्या दुसऱ्या महिन्यापासून जो रंग चालू केला दाखवायचा, तो रंग दाखवायला चालू केला. पहिल्या ज्यांच्यामुळं आम्ही त्या पॅनलमध्ये आलो ते माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्याकडे आम्ही सहा सात संचालकांनी ज्या पूर्वी तक्रार केली होती त्याच सर्व संचालकांनी आज राजीनामा माननीय नामदार मुश्रीफ साहेबांच्याकडे देण्याचा आज आमचा निर्णय झाला.
मुश्रीफ साहेबांनी के डी सीच्या माध्यमातून कर्ज मंजूर केलं. कर्ज मंजूर असताना सुद्धा चेअरमन साहेबांनी आपण कुठल्या अंकीत राहायला नको, अडकायला नको म्हणून त्यांनी राज्यभर बँका फिरल्या. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेत गेले, रायगड जिल्हा बँकेत गेले, सारस्वत बँकेत गेले, पंढरपूर अर्बन बँकेत गेले, ह्या सगळ्या बँका त्या फिरले आणि तिथं कुणीही उभा करून घेतलं नाही.
हे करा मलिदा तर ह्या चेअरमनच सगळा मारलेला आहे, दुसरं कुणाला नाही. दहा ते सात ते आठ कोटीचा सगळा म्हणजे कमिशन घेऊन गप कोल्हापूरला चेअरमन बसलेला आहे. दोन दोन महिने कारखान्यावर येत नाही, कारण पैसा संपलेला आहे. आता येऊन तरी इथं काय उपयोग नाही. ज्यावेळेला पैसे येतील त्यावेळेला कारखान्यावर चेअरमन येईल.
आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज गोड साखर कारखान्याचे चेअरमन व संचालक यांच्या विरोधात मागील अनेक दिवसांपासून सर्व स्तरातून नाराजी व्यक्त होत आहे. चेअरमन मनमानी कामकाज करत आहेत याबाबत काही संचालकांनी देखील तक्रार केली होती. तसेच सर्वात महत्त्वाचे पंचावन्न कोटी गेले कुणीकडे याबाबत देखील उलटसुलट चर्चा ऐकायला मिळत आहे. आज अखेरीस व्हाईस चेअरमन प्रकाश चव्हाण तसेच इतर सहा संचालकांनी चेअरमनच्या मनमानी कारभाराचे कारण देत राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. याची सविस्तर माहिती Kolhapur Live च्या माध्यमातून संचालकांनी दिली.
न करता तिने डायरेक्ट जणू काही मी एक अधिकारशाहीचा वापर करून, हुकुमशाहीचा वापर करून त्यांनी इथेनॉल प्रोजेक्टसाठी म्हणून पैसे दिले. त्या साडेचार कोटीचा आत्ताच्या मिनिटापर्यंत काही पत्ता नाही, बोर्डाला माहीत नाही आणि त्याच त्या इथेनॉल प्रोजेक्टचं कोणतंही काम चालू नाही तिथे. म्हणजे ही सगळ्यात शोकांतिका आहे. म्हणजे एवढा मोठा प्रसार हा प्रचंड ह्या चुकीच्या पद्धतीनं त्यांनी केला. आता हे झालं, त्याच्यामध्ये दुसरा भाग असा झाला की खऱ्या अर्थानं शा सहकार तत्व जे आहेत, काही सहकाराची मूल्य आहेत, ती टेंडर प्रोसेस करताना सहकार ॲक्टचा अवलंब करायला लागतो. तर सहकार ॲक्टचा अवलंब कुठेही टेंडर प्रोसेसमध्ये केला नाही, कोणत्याही वृत्तपत्रामध्ये जाहिरात दिली नाही आणि चार चार कोटीचे, तीन तीन कोटीचे खरेदी घे खरेदी केली माल मटेरियल आणि ते खरेदी करून जेणेकरून कारखान्याचे चार पैसे आपण निगोशिएशन करतो, बोर्डासमोर आणतो आणि निगोशिएबल करून आपण काही त्यांचे रेट खाली आणतो आणि चांगल्या क्वालिटीचा माल घेतो. तर असं न करता डायरेक्ट त्यांनी खरेदी अशी केली आणि त्याच्याबद्दलची तक्रार आम्ही साखर आयुक्तांच्याकडे केली, प्रादेशिक सहसंचालकांच्याकडे केली, के डी सी बँकेकडे केली आणि ह्या सात लोकांनी म्हणजे सदा सदानंद अत्तर, कैलासवासी सदानंद अत्तरगी पण होते त्याच्यामध्ये.
सात लोकांनी आम्ही केली होती. सदानंद अत्तरगी त्यांच्या.
तर आम्ही त्या काळामध्ये सुद्धा तक्रार केली आणि हे तक्रार करत असताना आम्ही पुन्हा पुढे जाऊन सांगितलं की हे तुम्ही जे पंचावन्न कोटी आणले त्याचा दुरुपयोग चुकीच्या पद्धतीने तुम्ही केलेला आहे आणि दुरुपयोग केल्यामुळं की उद्या होणाऱ्या नुकसान ह्या नुकसान भरपाईला तुम्ही जबाबदार आहात, अशा पद्धतीचं आम्ही त्यांच्याकडनं लेखी ठरावसुद्धा घेतलेला आहे. त्यांनी ती स्वतः आम्ही जबाबदारी घेत आहोत. चेअरमन डॉक्टर प्रकाश शापूरकर या नावानं आम्ही स्वतः जबाबदार घेत आहोत असं त्यांनी आम्हाला ठराव करून दिलेला आहे. ठरावाची कॉपी आमच्याकडे आहे. तर त्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे ऑलरेडी. तर त्याच्यानंतरचा प्रश्न असा आहे की या संबंधी सगळ्या वेळोवेळी आम्ही त्यांच्यात सुधारणा करण्यासाठी वेळोवेळी मार आम्ही त्यांना सूचना केल्या. बोर्डाला बऱ्याच गोष्टी ह्या पटलेल्या नाहीत. आज आम्ही फक्त दिसतो इथं सहा, पण भविष्यामध्ये ह्याचं निश्चितपणे प्रत्येक संचालकाला मनामध्ये खदखद आहे, त्यालाही वाटतंय की बाबा हे काहीतरी चुकीचं चाललंय असं वाटतंय आणि त्यामुळं ही खदखद कधीतरी निश्चितपणे बाहेर येईल.
बाहेर आणून ते बदलाबदलीचं काम या ठिकाणी त्यांचं चालू आहे. म्हणजे चाकूरकर साहेबांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर तो माणूस अशी स्वप्न दाखवतोय की कधी ती स्वप्न अवतरणारच नाही. म्हणजे मुंगेरीलाल की हसीन सपने कसं आहे तसं म्हणायला काय हरकत नाही. कदाचित ते एका केडीसी बँकेच्या एवढ्या हजार कोटीचा टर्नओव्हर असणाऱ्या केडीसी बँकेच्या चेअरमनना सुद्धा ते म्हणाले की साहेब मला तीनशे कोटी रुपये मिळणार आहेत, त्यातल्या व्याजावर मी कारखाना चालवणार आहे, तुम्ही मला व्याज किती देणार, मी तुमच्या कारखान्यात ठेव ठेवतो. मी आज तागायत असा कुठं कर्जदार बघितला नाही की ज्यानं या ठिकाणी कर्ज काढलंय आणि व्याजानं पैसे ठेवून धंदा केला. हे पहिल्यांदा चेअरमन या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी भेटलेले आहेत. त्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीनं खरेदी केल्या आहेत त्या अतिशय विचित्र पद्धतीनं या ठिकाणी जवळजवळ या गडहिंग्लज सहकारी साखर कारखान्यात गरज नसणाऱ्या दहा कोटीचं.
युवा युवा पन्नास कोटी परत मिळवायचं आहे, परत कारखाना तसंच चेअरमनला कोण आणि आता दुसरं कोण मिळवणार?
कुणाला मिळवायचे?
चेअरमनच एकटा.
आणि आज राजीनामा माननीय नामदार मुश्रीफ साहेबांच्याकडे देण्याचा आज आमचा निर्णय झाला. साहेब काय निर्णय घेतील त्याच्याबरोबर आम्ही राहण्याचा असा आमचा फायनल निर्णय झालेला आहे. साहेबांना जर कारखाना चालू करायचा असेल तर त्यांनी सर्वांचं काय करायचं तर त्यांनी निर्णय घ्यावा, नाहीतर आमचा राजीनामा स्वीकारून आम्ही आम्हाला त्याच्यातून मुक्त करावं अशी आमची सात जणांची इच्छा झालेली आहे.